प्रशासन हाय हाय स्थानिक आमदार हाय हाय. तहसीलदार, तहसीलदार, प्राण साहेब, प्राण साहेब, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन. अरे ब्लॅक स्टोन क्रशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा, अरे ब्लॅक स्टोन क्रशरला पाठिंबा देणाऱ्या आमदारांचा निषेध असो.
नमस्कार, मी विक्रम चंद्रकांत पार्टे, माजी सैनिक आहे. मी 17 वर्ष इंडियन आर्मीमध्ये सर्व्हिस करून आता रिटायर झाली, 2 वर्ष झाली. मी एकसर गावचा रहिवासी आहे. आमचा लढा फिजिकली आणि शाब्दिक म्हणा किंवा डॉक्युमेंटरी चालूच आहे, पण माझा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज आम्ही गेली 15 वर्ष आमच्या आमदारांना रात्री दिवस झटून, निवडणूक आल्या तर आम्ही रात्रंदिवस घराघरातून बाहेर निघून आम्ही त्यांना निवडून दिलं. का निवडून दिलं? तर उद्या भविष्यात आमच्यावर काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहाल म्हणून. पण आज परिस्थिती अशी आहे की गेली 6-7 महिने आम्ही लढा देतो, पण आमदारांनी एकदा सुद्धा इकडे डुकून बघितलं नाही. ठीक आहे, आम्ही प्रशासनाकडे जातो, प्रशासन आम्हाला उभं करत नाही. मग लोक जर आमदार आमचा असून जर आमच्या पाठीमागे उभं नाही तर मग आम्ही जायचं कुणाकडं आणि आम्ही दाद कुणाकडे मागायची? ज्या ज्या वेळेला आम्ही इथं उभं राहिलो, ज्या ज्या वेळेला इथं प्रशासन आलं त्या त्या वेळेला प्रशासन आम्हाला इथनं हाकलून लावलं. त्यामुळे आता आमच्याकडे शेवटचा पर्याय हाच राहिला आहे. जर आमची कुणी दखल घेतली नाही, आमदारांनी दखल घेतली नाही, प्रशासनाने दखल घेतली नाही, तर आम्ही तिन्ही गावं मिळून आत्मदहन करणार आहोत. आणि इथून पुढे निवडणुका आल्या तर आम्ही तिन्ही गावं सगळ्यांनी मिळून सर्व बोर्ड लावून फ्लेक्स छापून आम्ही विरोध दर्शवणार आहे आणि बहिष्कार टाकणार आहे इलेक्शनवर. त्यामुळे आम्ही पुढे विचार करावा की गावासाठी काय करायचं. आज तीन गावाची माणसं महत्वाची नाहीत आणि आमदारांना आज एक लेडीज महत्वाची आहे, तिचा क्रशर महत्वाचा आहे. हे योग्य आहे का की आज तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात, आज तुमच्याकडे पद आहे आणि सामान्य जनतेसाठी पद जनतेने तुम्हाला दिलेलं आहे आणि तुम्ही जनतेला जर असं वाऱ्यावर टाकत असाल ना तर मग हे योग्य नाहीये. बस, thank you.
स्थानिक आमदार, स्थानिक आमदार, स्टोन क्रशर बंद झालाच पाहिजे.
द्या घोषणा. तुम्ही जावा सगळी मागे.
नमस्कार, मी धनश्री युवराज पार्टे, एकसर रहिवासी. नजीकच इथे पार्टेवाडी वस्तीनजीक आम्ही राहतो. या ठिकाणी अनलिगल हा बेकायदेशीर ब्लॅक स्टोन क्रशर हा व्यवसाय सुरू आहे. गेले 6 महिने आम्ही एकसर ग्रामस्थ मिळून त्यासोबत व्याहाळी, बोरू, कुसगाव हे तिन्ही गावं एकत्र मिळून या लढा देत आहोत. या एकसर क्रशर, या एकसरमधील ह्या ब्लॅक स्टोन क्रशरमुळे आमच्या जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. ग्रामस्थांना भरपूर त्रास होत आहेत. वयोवृद्ध लोक आहेत, लहान बालके आहेत, त्यांना श्वसनाचे वगैरे आजार आता तयार होत आहेत. तसेच या ठिकाणी ब्लॅक स्टोन क्रशर जवळच नैसर्गिक जे ओढ्याचे स्रोत आहेत ते त्यांनी हटवलेले आहेत. नजीकच अटल भूजल योजना अंतर्गत एकीकडे आम्हाला अटल भूजल योजना दिली की आमचं गाव हे दुष्काळग्रस्त निधीमध्ये यादीमध्ये मोडतं. आणि या अलीकडे आम्हाला त्यांनी ते अटल भुजलचे रिचार्ज शाफ्ट बसवून दिले आहेत. ते या व्यवसायधारकांनी ते उखडून काढलेले आहेत. त्यांनी त्यांचे ते गैरवापर करून ते इतरत्र टाकलेले आहेत. यावेळी शासन त्यांच्यावर का कारवाई करू शकत नाही? आम्ही अनलिगली कोणत्या मार्गाने आम्ही लढा देत नाही. आम्ही सर्व ग्रामस्थ लिगल मार्गाने जात आहोत. आणि जे ते आपल्या वैयक्तिक शेतीच्या रस्त्यातून त्यांनी जे ब्लॅक स्टोन क्रशरची वाहतूक केलेली आहे ते ग्रामस्थ त्यांना विरोध करत आहेत की त्यांनी त्यांच्या शेतकऱ्यांच्या वैयक्तिक रस्त्यामधून ते नेऊ नये, पण ते पोलीस प्रशासन मागून आम्हालाच ग्रामस्थांना विनाकारण नाहक त्रास देत आहेत. आम्ही पुन्हा एकदा प्रशासनाला, प्रांतांना तसेच माननीय कलेक्टर साहेबांना वेळोवेळी निवेदने देऊन आम्ही आता खूप मनस्ताप झालेला आहे आम्हाला. आणि शेवटची मागणी म्हणजे आम्ही त्वरितच आता आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहोत.
यामागे मास्टरमाइंड कोण असेल तर?
आता आपण काय त्या पॉलिटिकल क्षेत्रामध्ये नाही, आम्ही काय ते पाहिलेलं नाही की कोण आहे, पण आम्ही लढा प्रामाणिकपणे देत आहोत आणि प्रयत्न चालू आहेत.
कोण बोलणार आहे?
उभं राहून बोलू का?